हाय गाईज, मिस करताय ना चिमणीला? खूप दिवस झालं टायमिंगला आपले ब्लॉग येत नाहीत. त्याचंच कारण सांगण्यासाठी हा छोटा व्हिडिओ मी शूट करत आहे. खूप साऱ्या कमेंट, मेसेज इंस्टाग्रामला वगैरे आलेले आहेत, चिमणी बरी आहे की नाही, चिमणीला काय झालंय काय, ब्लॉग काय येत नाहीत, कारण एवढ्या दिवसामध्ये कधी एवढा गॅप नाही पडलेला. तर त्याचं कारण मी सांगतेच. हा मम्मा इकडे बघ, त्याचं कारण सांगते. चिमणी ठीक आहे, चिमणीला काही नाही झालेलं. पण शॉकिंग गोष्ट अशी आहे की मी मम्मीकडे आलेले आहे आणि इथे झालेला आहे रेंजचा प्रॉब्लेम. ब्लॉग म्हटलं तर खूप सारे शूट केलेले आहेत मस्त मस्त, जे की मी आता दो म्हणजे उद्याचंच तिकीट आहे मुंबईला जाण्याचं. तिकडे गेल्यानंतर तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर केल्या आणि खूप सारं म्हणजे असं कॅप्चर केलेलं आहे इकडं रानामध्ये. आता रेंज नाही इकडे, त्यामुळे मी आता गव्हाच्या रानामध्ये आलेले आहे. इथे रेंज येते, म्हटलं एक ब्लॉग म्हणजे शेअर करते, कारण खूप सारे मेसेज यायलेत, मला काहीच करता येईना गेले रेंज नसल्यामुळे. म्हटलं जरा सांगते मी कुठं आहे काय आहे, म्हणजे थोडी आयडिया येईल आणि सगळेजण म्हणजे थोड्या दिवस वेट करतील. एक दोन दिवसामध्ये आपले ब्लॉग पुन्हा डेली चालू होतील. आणि चिमणीचं म्हटलं तर चिमणी ठीक आहे, चिमणीला काही झालेलं नाही, तिनं आजीच्या इकडे मस्त एन्जॉय करत आहे. है ना मम्मा? हां <laughs> बाय कर, बाय. व्हिडिओ येतील, कंटिन्यू राहावा. बाय कर, बाय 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 कर, नीट बाय कर.